पूर्णा नदीचा रौद्र अवतार, येरळी परिसरात पूर परिस्थिती. पूर्णा नदीला पूर, येरळी मानेगावचा जुना पूल पाण्याखाली. जुना पूल जलमय, वाहतुकीसाठी नवीन पुलाचाच आधार. जळगाव जामोद तालुक्यातील येरळी मानेगाव परिसरात पूर्णा नदीला आलेल्या जोरदार पुरामुळे जुना पूल पूर्णतः पाण्याखाली गेला असून त्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. मात्र सुदैवाने नवीन पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. या परिस्थितीचा आढावा घेत आधुनिक केसरीचे प्रतिनिधी सागर झनके यांनी दिला आहे हा विशेष ग्राउंड रिपोर्ट.
सध्या मी या ज्या नवीन पुलावर उभा आहे, हा पूर्णा नदीवर मानेगाव आणि येरळीच्या मधोमध जी पूर्णा नदी आहे त्या नदीवर हा नवीन पूल उभारलेला आहे. आणि माझ्या बाजूला आपण पाहू शकता की ही पूर्णा नदी आहे आणि नदीला खूप मोठा पूर आलेला आहे आणि हा जो जुना पूल आहे हा पूल सध्या पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे या पुलावरून जी वाहतूक आहे ही वाहतूक सध्या ठप्प झालेली आहे. त्यामुळे हा जो नवीन पूल आहे या नवीन पुलावरून वाहतूक सुरळ सुरळीत सुरू आहे. खरं तर ज्या ज्या वेळेस या जुन्या पुलावरून पाणी होत होतं त्यावेळेस प्रवाशांची फार मोठी दमछाक होत होती, त्यांना जाण्यासाठी कुठलाही मार्ग नव्हता. परंतु हा जो नवीन पूल झालेला आहे या नवीन पुलामुळे वाहतूक सुरळीत होत आहे आणि प्रवाशांनासुद्धा कुठलाच त्रास होत नाही. त्यामुळे या ठिकाणी नवीन जुना पूल जरी पाण्याखाली गेलेला असला तरी हा जो नवीन पूल आहे या नवीन पुलावरून वाहतूक सध्या सुरळीत सुरू आहे. आधुनिक केसरीसाठी सागर कुमार झनके, येरळी, मानेगाव.